मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाची हाक देत मुंबई चलोचा नारा दिला होता. मुंबईत त्यांना एका दिवसाची परवानगी असताना तब्बल पाच दिवस उपोषण चाललं. या दरम्यान मुंबई उच्च न्यायालयात हे प्रकरण गेल्यानंतर राज्यातील महायुती सरकारने हालचाली तीव्र केल्या आणि मराठ्यांना हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला. पण हाच निर्णय आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अंगलट येण्याची शक्यता आहे. कारण त्यांच्या या निर्णयानंतर राज्यातील ओबीसीसह बंजारा समाजही आरक्षणाच्या लढाईसाठी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. बंजारा समाजाने तर हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गात तातडीने समावेश करा, अन्यथा रस्त्यावरची लढाई लढवू असा इशाराच सरकारला दिलाय. सोलापूर शहरासह हिंगोलीत बंजारा व शीख बांधवांची एकत्रित बैठक झाली. या बैठकीनंतर जितेंद्र महाराज यांनी भूमिका स्पष्ट केली आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलं, याबाबत ताबडतोब शासन निर्णयही काढला. मात्र आता याच शासनाने महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठीही हैदराबाद गॅजेट लागू करावं. हैदराबाद गॅजेटनुसार आमचा एस टी मध्ये प्रवेश होऊ शकतो, त्यामुळे सरकारने तातडीने निर्णय घेण्याची मागणी बंजारा समाजाचे धर्मगुरू जितेंद्र महाराजांसह महाराष्ट्रात होत आहे. सरकारने निर्णय न घेतल्यास राज्यातील लाखो बंजारा बांधव रस्त्यावर उतरून लढाई लढतील असा इशाराही यावेळी बंजारा समाजाच्या धर्मगुरूंनी दिलाय. यामुळे मराठा समाजाला खुश करण्यासाठी महायुती सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला. आता तोच निर्णय सरकारच्याच अंगलट आल्याचं बोललं जात आहे.